आजच्या मेनूची तयारी आणि बनवणं पण मम्मींकडेच दिलेलं आहे, कारण मम्मी खूप छान बनवतात आणि खूप स्पेशल बनवतात, म्हणून म्हटलं मम्मी तर आजचा जो काही मेनू आहे तो तुम्हीच बनवणार आहे. तर आजचा मेनू आहे आपला पुडच्या पाटोड्या. तर पुढची पाटोडी जी बनवायची आहे त्याला लागणार आहे आपल्याला मसाला. तर त्या मसाल्याची ही तयारी चालू आहे. तर आधीच खोबरं वगैरे किसून घेतलेलं आहे आणि थोडंसं जवळपास मोठ्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आणि तेही किसणीने किसून घेतलेले आहेत. तर बघू शकतात आपलं जे काही लागणारं साहित्य होतं ते तयार झालेलं आहे. तर इथे थोडंसं तेल घेतलं आणि त्यात अद्रक आणि लसणाची जे काही अद्रक लसूण होतं तर ते थोडंसं छान असं मुसळीने बारीक करून घेतलेलं आहे. अगदी त्याची फोडणी दिली आणि त्यानंतर जो काही कांदा किसला होता त्यातलं सर्व पाणी मम्मीने असं पिळून काढून घेतलेलं आहे. हा जो कांदा आहे ना तर तो आपल्याला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला परतवायचा आहे. तर बघा मम्मीनी थोडं थोडं करून सर्व कांद्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही जवळपास याला एक दोन मिनिटं लागतातच कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि त्यातच आता आपण जे काही किसलेलं खोबरं होतं तर ते ऍड करूया. आणि त्यालाही आपण थोडंसं परतून घेणार आहोत. आपण जेही जिन्नस ऍड करणार आहे तर ते थोडं थोडं तेलात परतून घेत जाणार आहोत, म्हणजे मसाला छान असा शिजेल. आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण कुठलाही मसाला शिजताना आपण थोडं मीठ टाकलं तर मसाला अजूनच छान शिजतो, म्हणून सर्वात आधी मीठ पण टाकून घेतलं आहे. आणि आता करूया आपण खसखस ऍड. ते आपण आता खोबरं आणि कांद्यासोबत छान परतून घेणार आहोत. बघू शकतात जो काही मसाला आपण तयार करतोय त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. तर इथे आपण हळद ऍड केलेली आहे, काळा मसाला. काळ्या मसाल्याऐवजी तुम्ही इथे लाल तिखट किंवा गरम मसाला वगैरे यूज करू शकतात. तर काळा मसाला जेव्हा बनवतो ना तर त्यात या सर्व गरम मसाला वगैरे भरपूर असतो, म्हणून एक्स्ट्रा काही ॲडिशनल करायची गरज पडत नाही, म्हणून मग नुसताच काळा मसाला यूज केला तरी चालतो. मसाला आता परतून झालेला आहे. तर सर्वात शेवटी आपण कोथिंबीर ऍड करून घेऊया.
तर बघू शकतात मसाल्याचं जे काही टेक्स्चर आहे ते किती सुंदर दिसतंय आणि असाच खायला सुद्धा खूप छान लागतो पोळीसोबत. जेव्हा खसखस ॲड केली तेव्हाच आपल्याला तीळ पण ॲड करायची होती, पण ॲक्च्युली ते विसरलो होतो. तर मला आठवलं की मम्मी आपण तीळ ॲड करायचं राहिली, तर आता मसाल्यात तीळ पण ॲड करून घेतली, म्हणून थोडासा काही मिनिटापुरता आपण थोडासा परतून घेणार आहोत मसाला. तर इथे मसाला परतून झालेला आहे. तर बघू शकतात किती छान असा मसाला दिसतोय. खिशीच्या पाटोडींसाठी खिशीची तयारी करून घेऊया. तर इथे पाण्याला अंदान आलेलं आहे, तर त्यातच आपण जो बारीक केलेला लसूण होता तर तो ॲड करून घेतलेला आहे. थोडंसं हिंग, जिरं, तर याने टेस्ट खूप छान येते म्हणून आपण ते पण ॲड करून घेणार आहोत. थोडीशी हळद आणि लाल तिखट घालणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर पण ॲड करून घेऊ आणि तेल. तर इथे मसाले वगैरे ॲड झालेले आहेत. तर इथे आपण आता घेणार आहोत. तर मग एका साईडने गोट्याने आपल्याला ते पाणी जे आहे बनवलेलं ते हलवायचं आहे आणि एका थोडं थोडं करून पीठ ॲड करायचं आहे. तर जेव्हा आपण बेसन पीठ ॲड करतो ना तर एकदम न करता थोडं थोडं ॲड करायचं, म्हणजे कन्सिस्टन्सी आपल्याला कळते किती ठेवायची किती नाही. तर जसं लागेल तसं आपण पीठ ॲड करत जायचंय आणि कंटिन्यू असं हलवत राहायचंय. जर तू इथे तुम्ही खुरपीचा म्हणजेच उलटणीचा जरी वापर केला, चमच्याचा वापर केला तरी चालेल, पण इथे आमच्याकडे छोटा गोट्या आहे तर त्याने एकदम गठोळी वगैरे होत नाही म्हणून आम्ही त्याचा यूज करतो. तर खूप छान अशी खिशी घेतली गेलेली आहे. तर बघा जसं लागलं तसं पीठ ॲड केलेलं आहे आणि आता म्हणजे ती कन्सिस्टन्सी कळते की यात पीठ ॲड करायचं की नाही. तर बघा व्यवस्थित झालेलं आहे, पीठ वगैरे शिजून झालेलं आहे. तर याचे आपण मस्त आता थोडं पाच मिनिटं त्याला अजून शिजून घेणार आहोत. तर बघा इथे रेडी झालेली आहे आपली खिशी. आणि आता इथे मी घेतलेले आहे चार ताट आणि त्या चारही ताटांना थोडंसं पालथं करून त्यावर तेल लावून घेतलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं करून पीठ आधी टाकून घेणार आहोत. आणि जेव्हा हे थापतो ना आपण तर आपल्या दोघं हातांना तळ हातांना आपल्याला तेल लावायचंय, मगच थापायचंय आणि गरम गरमच थापायचं, जेणेकरून आपल्याला जो काही शेप देता येतो, बारीक थापता येतं. इथे आपण जे काही पाता बनवणार आहोत खिशीचं तर ते छान असं बारीक थापून घ्यायचं आहे. तर खूप गरम लागत होतं मम्मींना.
तर दोन मी पण बनवणार आहे, तर दोन मम्मीनी बनवले, कारण इथे व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं, कारण मीच व्हिडिओ घेते आणि शिवाय पीठ ऍड करत असताना सुद्धा व्हिडिओ मीच घेत होती. तर म्हटलं आणि लाईट पण नव्हती शिवाय. तर आता मम्मीनी दोन पात्रे थापून दिलेले आहेत आणि पुढच्या ज्या काही दोन पात्रे आहेत तर ते मी थापणार आहे. तर मला ही ट्राय करायचं आहे. जसा लागेल तसा आपण हाताने शेप देऊन घेऊ शकतो. तर आता इथे जेव्हा करतो तर इथे मी तुम्हाला सांगते, आपण मसाला स्प्रेड करून घेतलेला आहे, जो मसाला बनवलेला होता तो. तर आता त्याची पूड अशी छान बनवून घ्यायची. तर इथे मम्मीनी त्या जशा बनवतात तसा बनवला, पण ऍक्च्युली मम्मींकडनं थोडासा मसाला जास्त झाला होता. तर पुढच्या पाटोडीसाठी हा मसाला जास्त झाल्यामुळे अर्ध बाहेर निघत होता आणि थोडेसे जे काही पूड होते तर ते थोडे फुटले पण होते. तर मम्मीना मी इथून पुढे सांगितलं की आपण नेक्स्ट जे बनवणार आहे तर त्यात थोडासा मसाला कमी यूज करू आणि गोल काप करू असं. तर हे मी दोन थापलेले आहेत. तर जेव्हा आपण मसाला ऍड करतो ना ते तेव्हा साईड पलटून घ्यायची आणि त्यावर मसाला स्प्रेड करायचा आहे. तर थापलेली बाजूवर आपल्याला मसाला स्प्रेड करायचा नाहीये, जी खालची प्लेन बाजू असते त्यावर आपल्याला मसाला स्प्रेड करायचा आहे. तर इथे मी थोडासा मसाला कमी यूज केलेला आहे. आणि त्याचा आता मस्त छान असा रोल बनवून घेणार आहोत. आणि गोलच कट केअर करणार आहे, कारण मसाला बाहेर जास्त निघत नाही आणि फुटत पण नाही, म्हणून मग आम्ही थोडेसे गोलच कट केल्या आणि खरंच खूप छान झाले आहेत. तर हे तुम्ही ना नुसते सुद्धा खाऊ शकतात. आम्ही बनवत असताना जवळपास इथे ना अर्धे बऱ्यापैकीच खाल्ल्या गेल्या होत्या. तर सर्वांनाच खूप आवडतात नुसतंच खायला. आणि हे तुम्ही काळ्या मसाल्याच्या आमटीसोबत पण खाऊ शकता. जशी आपण पातोडीची भाजी बनवतो तर तशीच याची ही भाजी सेम असते, फक्त हे पातोडीऐवजी आपण ही पुढची पातोडी यूज करणार आहोत. त्या पुढच्या पातोडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि मला कळवा. पर्यंत बाय बाय.